भारतीय रेल्वेच्या मध्य रेल्वे विभागाच्या वतीने नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. चालू आर्थिक वर्ष पूर्ण होण्यास अजून अडीच महिने शिल्लक असताना मध्य रेल्वेने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी रेल्वे बोर्डात भंगार विक्रीचे लक्ष्य पार करणारी पहिली क्षेत्रीय रेल्वे होण्याचा टप्पा गाठला आहे. मध्य रेल्वेने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी तीनशे कोटींचे भंगार विक्रीचे उद्दिष्ट ओलांडून तीनशे पॉईंट त्रेचाळीस कोटी मिळवले आहेत. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत विक्रीच्या उद्दिष्टापेक्षा बत्तीस पॉईंट तेवीस टक्के वाढ झाली आहे. पूर्ण भारतीय क्षेत्रीय रेल्वे विभागामध्ये सर्वाधिक आहे. दरम्यान मध्य रेल्वेने या कामाला प्राधान्य देऊन जुने इंजिन्स, अतिरिक्त डिझेल इंजिन, वापरात नसलेले जुने रेल्वे रूळ, जुने आणि अपघाती इंजिन डबे यासह विविध प्रकारचे भंगार ओळखून त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. शून्य भंगार मोहिमेसाठी तीनशे पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयांची भंगार विक्री उत्पन्नामध्ये भुसावळ विभागाने एकोणसाठ पॉईंट चौदा कोटी रुपयांची भंगार विक्रीचे लक्ष्य गाठले. माटुंगा डेपोने सत्तेचाळीस पॉईंट चाळीस कोटी रुपयांची भंगार विक्री केली. मुंबई विभागाने बेचाळीस पॉईंट अकरा कोटी रुपयांची भंगार विक्री केली. पुणे विभागाने बत्तीस पॉईंट एकावन्न कोटी तर भुसावळच्या इलेक्ट्रिक लोको शेड डेपोने सत्तावीस पॉईंट तेवीस कोटी रुपयांची भंगार विक्री केली. सोलापूर विभागाने सव्वीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपयांची भंगार विक्री केली. नागपूर विभागाने चोवीस पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांची भंगार विक्री केली. मध्य रेल्वेवर इतर ठिकाणी एकत्रितपणे चाळीस पॉईंट एकोणचाळीस कोटींची भंगार विक्री झाली. या यशाचे संपूर्ण श्रेय सर्व विभाग, कार्यशाळा आणि शेड यांच्या एकत्रित प्रयत्नांचे. त्यांनी भंगार साहित्य दूर करण्यासाठी अथक परिश्रम घेतले आणि त्याद्वारे शून्य भंगार मोहिमेला मोठे यश मिळवून देण्यात योगदान दिल्याचे सांगण्यात आले.